Guys, welcome to my new vlog. आम्ही फिरतोय आता पुण्यामध्ये. कुठे रस्त्यावर फिरतोय ते आम्हाला समजत नाही. बघू शकता, आम्ही तीन एवढे असे मस्त फिरतोय आणि थांबलेलो आहोत चप्पलच्या दुकानात आलेले. चप्पल घ्यायला. बघू शकता, दुकान आहे मस्त. हे काय करतायत त्यांचं त्यांनाच नाही समजत आहे, पण घेत आहेत. बघू शकता आपण. हा, काय रे, काय बोलले काका? काका काय बोलले?
एकच चप्पल आहे.
एक चप्पल गेली कुत्रा घेऊन.
एक चप्पल बबलूची कुत्रा घेऊन गेला, बघू शकता. तर काय बोलाल बबलूला? कुत्रा पण त्याचं असं हे दाखवतो, कुठल्या माणसाची चप्पल घेऊन जातो ते पण बघू शकता.
गणपती बाप्पाचं मंदिर.
गणपती. या ट्रॉफिकमध्ये आम्ही फिरतोय, खायला चाललोय. अशी जोरात भूक लागली आमच्या सर्वांना. दादू आम्हाला मुलं, गर्दी पण काही कमी होत नाही. बघू शकता गर्दी. हे बघा, हे पुणे, हे काय हा कचरा. कुठे आलो काय समजलं नाही यार. हे बघू शकता काय नुसतं. अजून किती चालायचं आहे त्याला पण नाही माहिती आणि आम्हाला पण सांगत नाही. हे इथं स्वीट्स बीट्स आहे, असं मस्ती दुकान आहेत, बघू शकता. समोसे खायला खायला आलेलो आहोत, बघू शकता. आणि हे बघा, त्यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे. दादू, आहे कर दादू. <laughs> दादूचं काहीतरी वेगळं आणि बबलू तर काय हिरो.
आता
क्लिअरिटी क्लिअरिटी बघा कशी आहे, क्लिअरिटी मस्त अशी. आम्ही समोसे खायला आलो आहे. अशी जाम भूक लागलेली आहे आम्हाला. दादू घेऊन आलो आहे फेमस समोसेवाल्याकडे. बघू आता, टेस्ट करू कशी लागते, खाऊन बघू.
खायला पाहिजे.
सांगतो तुम्हाला. समोसा रेडी झालेला आहे गरमागरम. बबलू बघा असं चवीने खातोय. चव बबलू, चव कशी लागली? गरम आहे. दादू, तुला?
मस्त.
दादूला चव आवडली. आता मी खाऊन बघतो कशी लागली ती, मग तुम्हाला परत सांगतो. आलो समोसा खाऊन. चव तर थोडीफार चांगली होती, एवढं काय खास नव्हतं. दादू बोलला फेमस समोसेवाला आहे म्हणून आलो. पूर्ण तोंडाची वाट लागली.
हा का?
म्हणजे आता काय करणार, वेळेला बबलू बोलतो त्यापेक्षा विष खाल्लं असतं तर परवडलं असतं. पण काय, वेळेला केळं असू दे, आता खाल्लं ते खाल्लं. आता पुणेकरांना माहीत नसेल फेमस काय इथे भेटतं, तर आता आम्ही तरी बाहेर नाही येऊन काय बोलणार. असू द्या, थोडंफार पोट भरलं. काय आता, तर निघालो, बघू आता आम्ही चाललो आता घरात. हे आता घरी जायचं ना? हे घरी जायचं ना आता?
नाही, म्हशीचं पोतात.
कुठे?
हे काहीतरी दाखवतोय हे. बघा, काय माहिती त्यांचं काय दोघांचं चाललंय. दोघंच काहीतरी बघतायत वेगळं. कुठे बघतायत, तिथे बघतायत काहीतरी हे. काय माहिती, सोडा त्याला काय.
नाही, असं.
ही लाइटिंग बघा भाई, लाइटिंग बघून अशी दिवाळीची आठवण आली.
मग काय विषय का?
काय पुणेकर आहेत शेवटी, काही करू शकतात, सांगता येत नाही, त्यांचा काय अंदाज लागत नाही.
साऊथ एक्स.
साऊथ एक्स इडली, इथे फेमस इडली भेटते वाटतं साऊथ एक्स मध्ये.
नाही.
मग कुठे भेटते?
नाथ ब्रह्मा.
नाथ ब्रह्मा.
ओके ओके, चला.
आता आम्ही परत चाललेलो आहोत. बघू शकता, रस्ता क्रॉस करतोय. परत आलो. कुठे काय माहीत, या दोघांना नुसती भूक लागते आणि कुठे आता कुठल्या तरी हॉटेलमध्ये चाललेले वाटतात. कुठे यायचं?
पुढं आई समोर जाऊन.
<laughs> पुढे पुढे जायचंय.
इथं बाहेर नाही भेटणार वडापाव हा?
हा, ठीक आहे.
तूच खा.
ए, हा बसवाल्याने आता उडवला नसते.
इलेक्ट्रिक बस आहे ब्रो.
अरे काय हे, असे ड्रायव्हर आहेत, उडवला नसते तर मला.
हेवी ड्रायव्हर आहे.
मेलो बिलो असतो, माझा ब्लॉग कोणी केला नसता. <laughs> काय यार त्यांचं.
हा, आई गं, कार हा, काका.
बघू, थांबा. घरी खूप फिरलो, मार्केट बिर्केटमध्ये फिरलो.
परत फिरलो.
नाही नाही, आम्ही आता चाललो घरी.
का नाही, असं खाली कर ना.
मग आता काय करणार आहेस?
हा, बस.
चला. हा, काय बोलतो?
आता काय मग?
आता काय नाही, आता पुढे बिडे काय नाही.
मार खाल्लास तर?
तूच खाणार आहे.
अरे,
कोण, मी नाही.
हो ना हो, राज.
चला.
राज आणि यश.
हे काहीतरी यांचं वेगळंच चाललंय.
सगळं आहे.
मस्त.
काय म्हणजे प्रोटेक्शन.
हो. तर आम्ही पोचलो आहोत गल्लीत. दादू जिथं बोलतोय माणसांशी, त्याला मित्र भेटले वाटतं, तो बोलत होता. तर आम्ही आलो घराच्या फुल जवळ. बबलू बघा, फुल एन्जॉयमध्ये आहे, नाचतोय बिचतोय. भाई आज काय ऐकत नाही, दोन समोसे खाल्लेला आहे पण मचवतोय. बबलू, तू चुकला आहेस असं वाटतंय तुला. लंगडतो लंगडतोय भाव, काय ऐकत नाही. आणि बबलू चुकला आहे, इकडे ये. ए ए बबलू, परत पाठी आहे या. बबलू रस्ता चुकला तरी मी त्याला बोललो रस्ता चुकलाय, तो काय ऐकत तर नव्हता. मग तरी मी त्यासोबत गेलो. फायनली आपण बरोबर रस्त्याला आहे. बबलू, हो बबलू, बबलू काय बोलू शकतोस तू? हा, हे आमचे संजय काका. काका आत्ताच कामावरून आलेत, गाडी पार्किंग करतायत. आपण बघू शकता, आपण आलेलो घरात. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय.